Rahaupdatenews.
Umbarkhed येथे काळभैरव जयंतीनिमित्त कुस्त्यांची विराट दंगल, मानाच्या कुस्त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. उंबरखेड, तालुका चाळीसगाव, आदर्श गाव उंबरखेड येथे दरवर्षीप्रमाणे काळभैरव जयंतीनिमित्त भव्य कुस्ती दंगल आणि दोन दिवसीय तमाशा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. गावकऱ्यांच्या सहकार्याने गोळा झालेल्या वर्गणीमधून ही उत्सव मालिका पार पडली. दिवसभर रंगलेल्या कुस्त्यांना नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दणदणीत प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात आखाडा पूजनाने झाली. यावेळी सरपंच संजय संतोष पाटील, उपसरपंच निलेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य नाना अहिरे, आबा मांगू कोळी, अमरसिंग पाटील सर, नथा मामा रावते, जितेंद्र पाटील, आबा कोळी, संदीप पाटील, शंकर पहिलवान, सुभाष भिल्ल, किरण निकम, शैलेश गायकवाड, पुंजाराम पहिलवान, बबलू पहिलवान, सुरेश पहिलवान आदी मान्यवर उपस्थित होते. पंच म्हणून तात्या कोळी पहलवान, बबलू पवार, पी पी पाटील सर तसेच उंबरखेड येथील अनुभवी पहिलवानांनी कार्यभार सांभाळला. मानाची कुस्ती सात हजार एक रुपयांची बरोबरी. कैलासवासी भाऊसो केदारसिंग धर्मा पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित प्रतिष्ठेच्या कुस्तीत पोहरे येथील पहिलवान आणि पुणे येथील पिंटू पहिलवान आमने सामने भिडले. अत्यंत रोमांचक झुंजीनंतर ही मानाची कुस्ती सात हजार एक रुपयांवर बरोबरीत सुटली. या विशेष कुस्तीचं आयोजन बापूसो रवींद्र केदारसिंग पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, बेलगंगा कारखाना व्हाईस चेअरमॅन आणि रोशन राजपूत यांनी केले. वैयक्तिक कुस्त्यांचे आकर्षण ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र रवींद्र पाटील यांच्या वतीने विविध वैयक्तिक कुस्त्या लावण्यात आल्या. पहिलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी गावकऱ्यांनी भरघोस उपस्थिती लावली. राज्यातील अनेक जिल्ह्यांतून पहिलवानांची हजेरी. जळगाव, नाशिक, धुळे, संभाजीनगर, पाचोरा, भडगाव आदी ठिकाणांहून नामांकित पहिलवानांनी उपस्थिती लावून दंगल रंगवली. कुस्त्या पाहण्यासाठी गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिस्तबद्ध आयोजन, दमदार झुंजी आणि उत्साहवर्धक वातावरणामुळे यंदाची काळभैरव जयंती कुस्ती दंगल विशेष ठरली. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.